कापूरवाडी येथे वीजपुरवठा बेकायदेशीरपणे खंडित केल्याच्या निषेधार्थ बलभीम भगत यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर केले. ओम चैतन्य कानिफनाथ रिप्रोसेसिंग प्लांट व ओम चैतन्य क्रश सँड व्यवसायाचा वीजपुरवठा कोणतीही पूर्वसूचना न देता बंद करण्यात आला आहे. प्रशासनाने 8 दिवसांत वीजपुरवठा सुरळीत केला नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुटुंबासहित आत्मदहन करू, असा गंभीर इशारा त्यांनी दिला आहे. बलभीम भगत यांच्या मालकीची कापूरवाडी येथे जागा असून तेथे त्यांनी क्रशर व रेत व्यवसाय सुरू केला होता. वीजबिले नियमित भरले जात असूनही अहिल्यानगर येथील वीज वितरण कार्यालयाने कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांचे व इतर 27 व्यावसायिकांचे वीज कनेक्शन कट केले. विशेष बाब म्हणजे काही व्यावसायिकांनी राजकीय दबावाखाली वीज कनेक्शन पुन्हा सुरू करून घेतले, तर बलभीम भगत यांचे सातत्याने पाठपुरावा करूनही वीज जोडणी मिळालेली नाही. याबाबत त्यांनी प्रांताधिकारी, तहसीलदार यांच्याकडे वेळोवेळी निवेदने दिले, मात्र दखल घेतली गेली नाही. बलभीम भगत यांचा आरोप आहे की महसूल विभाग व वीज वितरण कंपनी जाणीवपूर्वक त्यांच्या विरोधात खोटे व बनावट रेकॉर्ड तयार करून कारवाई करत आहे. तसेच स्वतःच्या जागेवर सुरू असलेला व्यवसाय असताना अतिक्रमणाचे खोटे आरोप लावून व्यवसाय बंद पाडण्यात आला आहे. गेल्या 11 महिन्यांपासून व्यवसाय ठप्प असून उत्पन्नाचे कोणतेही साधन नसल्याने कुटुंब उपासमारीच्या उंबरठ्यावर आहे. यासाठी त्यांनी महसूल व वीज खात्यांना जबाबदार धरले आहे. प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी, अन्यथा आत्मदहनाचा निर्णय अटळ असल्याचे बलभीम भगत यांनी स्पष्ट केले आहे.
मी बलभीम परशुराम भगत, मुक्काम पोस्ट कापूरवाडी या गावचा रहिवासी असून माझा एक 5-7 वर्षापासून क्रेशर व्यवसाय आणि क्रशरचा व्यवसाय आहे. त्याबाबत मी MSEB कडून लीगल कायदेशीर सगळे कागदपत्राची पूर्तता करून MSEB कडून 2 कनेक्शन घेतलेले आहेत आणि ते कनेक्शन घेतलेले असून माझा रेग्युलर व्यवसाय चालू होता. पण साधारण एक 10-11 महिन्यापूर्वी प्रांताधिकारी, कलेक्टर साहेब आणि MSEBचे अधिकारी, बरेचसे काही MPCBचे अधिकारी यांनी संयुक्त एक मीटिंग घेऊन आमच्या गावातील जवळपास 27 क्रेशर बंद केले. कुठलीही पूर्वसूचना न देता किंवा कुठली कायदेशीर नोटीस न देता त्यांनी आमचे लाईटचे कनेक्शन कट केले. त्याबाबत मग MSEB मध्ये जाऊन मी चौकशी केली असता MSEBने मला लेखी स्वरूपात दिलं की आम्हाला तोंडी सूचना केल्या होत्या प्रांत अधिकाऱ्यांनी का यांचे लाईट कनेक्शन कट करा. तर मी म्हणलं त्याला काही कारण वगैरे काही असेल ते आम्हाला काहीच सांगता नाही यायचं, तुम्ही तुमच्या लेवलवर प्रांत ऑफिसशी कॉन्टॅक्ट करा, तहसीलशी कॉन्टॅक्ट करा. त्याप्रमाणे मी 10-11 महिन्यापूर्वी पुन्हा तहसीलदार साहेब, प्रांत साहेब आणि कलेक्टरांना लेखी अर्ज करून माझे वीज कनेक्शन जोडण्याबाबत विनंती केली होती. परंतु गेली 10-11 महिन्यापासून मी या सर्व कार्यालयात पाठपुरावा करून सगळे कागदपत्र सबमिट करून माझं कनेक्शन जोडलं गेलं नाही. बाकी 27 लोकांपैकी माझेच 2 कनेक्शन जोडले नाही, बाकीच्या सर्व लोकांचे कनेक्शन राजकीय दबावापोटी त्यांनी त्यांचे चालू केले आणि माझ्यावर अन्याय केलेला आहे. परंतु मला असं म्हणायचं आहे का बुवा, बाकीच्यांचे जर समजा त्यांच्यावर दंडात्मक कारवाई झालेली आहे, त्यांच्याकडे दंड वसुलीची बाकी आहे, माझ्यावर कुठलाही गुन्हा दाखल नाही, कुठली आम्ही शासनाचं कर बुडवणूक केलेली नाही आणि माझ्यावरच अन्याय का? तर याच्यात फक्त मला तहसीलदार साहेब डायरेक्ट म्हटले का तुम्ही तिकडे बुऱ्हाणनगरच्या देवाला जाऊन या तर तुमचं क्रेशर चालू होईल, तुम्ही एन केन मार्गाने जर क्रेशर चालू केलं तर तुमच्यावर मी पुन्हा खोटे गुन्हे दाखल करीन. म्हटलं ही कोणती पद्धत आहे? तुम्ही सनदी अधिकारी येत, तुम्ही आमच्या व्यवसायावर जर अशा प्रकारे जर तुम्ही आम्हाला उत्तर देणार असाल तर आम्ही जगायचं कसं, मरायचंय का मग? त्यामुळे मी सदर प्रकरणी माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब, तसेच आपले जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, कलेक्टर साहेब, कार्यकारी अभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ, उपकार्यकारी अभियंता आणि पोलीस स्टेशन यांना मी काल एक निवेदन दिलेलं आहे. ते म्हणजे सगळ्या प्रकरणाची चौकशी करून 8 दिवसात जर मला न्याय नाही दिला तर मी आणि माझा मुलगा, आमच्या दोघांच्या नावावर 2 कनेक्शन आहेत, तर आम्ही एक सामूहिक आत्मदहनाची मी यांना सूचना केलेली आहे. या 8 दिवसात जर त्यांनी मला नाही न्याय दिला तर मी आत्मदहन करेन. यापोटी माझे कामगार सगळे आज गेली 10-11 महिन्यापासून क्रेशरवर बसून आहेत. मी त्यांना बसून त्यांची उपजीविका चालवतोय. माझं याच्यामुळे खूप मोठं आर्थिक नुकसान झालंय. पर्यायाने शासनाचा सुद्धा महसूल 11 महिन्यात माझ्या जे काय रॉयल्टी स्वरूपाने शासनाला महसूल जाणार होता तो सुद्धा बुडालेला आहे. याला जबाबदार सर्व प्रशासकीय कर्मचारी आणि अधिकारी जबाबदार आहेत. म्हणून माझी एक रिक्वेस्ट आहे, मला लवकरात लवकर न्याय द्यावा, अन्यथा मी माझ्या जीवाचं काही कमी जास्त करेल.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.